अविधवा नवमी म्हणजे अविवाहित स्त्रियांची व अविधवा स्त्रियांची नवमी पितृपक्षातील एक अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. तिचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. लहान वयात निधन झालेल्या स्त्रिया. ज्या मुली किंवा विवाहित स्त्रिया लहान वयात निधन पावल्या पण विधवा झाल्या नाहीत, त्यांचे श्राद्ध अविधवा नवमीला केले जाते. पितरांच्या तृप्तीसाठी विशेष तिथी. अविधवा झालेल्या म्हणजे नवऱ्याच्या आधीच निधन पावलेल्या स्त्रियांच्या आत्म्यांचे शांतीसाठी हा दिवस खास मानला जातो. घरातील संततीसाठी कल्याणकारी. असे मानले जाते की या दिवशी योग्यरित्या श्राद्ध व तर्पण केल्यास घरातील संततीला आशीर्वाद मिळतो व कुलाला पितरांचे रक्षण लाभते. विवाह न झालेल्या मुलींसाठी. ज्या मुलींचा विवाह होण्याआधीच मृत्यू झाला, त्यांच्या आत्म्यास तृप्त करण्यासाठीही हा दिवस महत्त्वाचा असतो. श्रद्धा व कर्तव्य भावना. समाजातील परंपरेनुसार पितृपक्षात प्रत्येकाला स्मरण मिळावे हा भाव यातून दिसतो. त्यामुळे अविधवा नवमी ही तिथी विशेष मानली जाते, कारण ती अविवाहित व अविधवा स्त्रियांच्या आत्म्यांच्या श्राद्धासाठी समर्पित आहे.